महिला राजकारणामध्ये येते म्हणजे कधी येते? लग्नानंतर चार वर्षांनी, दहा वर्षांनी, पाच वर्षांनी येते. पण ती तिथं सरपंच आहे म्हणून हिच्या जबाबदाऱ्या कमी होत नाहीत. जनावरांच्या सकट सगळ्यांच्या जबाबदाऱ्या हिच्या गळ्यामध्ये असतात, त्या पूर्ण करूनच तिला तिथं जायला लागतं.
असं मी आता कुणाच्या दबावाखाली नाही आणि काय नाही. मी सरपंच आहे, मी गाव लेवलला काम करणार.
कबनूरच्या सरपंच सुलोचना कटके आपण महिला सरपंच नाही तर सरपंच असल्याचं ठणकावून सांगतात. चार वर्षांपूर्वी त्या सदस्य म्हणून निवडून आल्या तेव्हा मात्र ही परिस्थिती नव्हती. या बदलाचं श्रेय त्या देतात जया कुरणेंना. कुरणेंचा स्वतःचा प्रवास सुरू झाला तो बचत गटाच्या सदस्य म्हणून. यातूनच दोन हजार सात मध्ये त्यांना पंचायत समितीची निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आणि त्या थेट पंचायत समिती सभापती झाल्या.
त्यावेळेला मला असं सातत्याने वाटत राहायचं की मी नवीन रा आली आहे, मला पाच वर्ष आता थांबायचे, लोकांनी मला विश्वास देऊन मला हे काम दिलेलं आहे आणि याला मला न्याय द्यायचा आहे. ग्रामपंचायतीमधला अभ्यास होता पण पंचायत समितीचा अभ्यास नव्हता. आणि मग तिथून मी असा विचार करायला गेले की बाहेर आता आपण सभापती असून आपली ही स्थिती आहे, तर बाहेर मग ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या महिलांची काय स्थिती आहे. तिथून कामाची खरी सुरुवात झाली.
सभापती म्हणून काम करताना महिलांच्या म्हणण्याला महत्त्व मिळणं तर लांबची गोष्ट, मुळात ती महिला कार्यालयापर्यंत पोहोचायलाच अडचण असल्याचं त्यांच्या लक्षात आलं.
तिचा नवरा राजकारणामध्ये येतो म्हणजे कधी, तो ज्या वेळेला गावामधनं मतदार होतो त्याच्या अगोदरपासून तो त्याच्या त्याच्या गावामध्ये जन्मापासून फिरलेला असतो. गल्ली बोळा सकट कुणाची भांडणं आहेत, कुणाच्या गल्ल्या कशा आहेत, कोण कुणाबरोबर वाद आहेत, हे सगळं हा सगळा अभ्यास त्याला माहीत असतो. भौगोलिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या सगळ्या गोष्टी त्याला माहीत असतात. बाईला तसं होत नाही. बाई लग्न करून येते, लग्न करून आल्यानंतर पण पाच दहा वर्ष तिला गावाच्या बाहेर, घराच्या बाहेर काढलं जात नाही. तिचा प्र गावामधला वावर एवढाच असतो की मंदिर आणि अंगणवाडी, शाळा, फार तर दवाखाना.
त्यांच्या सह्या वगैरे घेतल्या.
नवऱ्याचा मतदार वॉर्ड चांगला आहे न, आणि आता आरक्षण आले, पण ते महिला आहे म्हणून जर नवऱ्याने तिला उभं केलं तर तिला काहीही माहीत नसतं. निवडून आणल्यानंतर मग तो म्हणतो की हे माझं आहे, माझ्या जागी तुला बसवलं आणि तिला पण माहिती आहे की या वॉर्डमधलं मला माहिती नाही आणि मी जर जास्त केलं तर माझ्या नवऱ्याची प्रतिष्ठा जाईल, कारण माझा नवरा कार्यकर्ता आहे ना इथला. त्यामुळं महिला शेवटी दबून राहतात. आणि दुसरी गोष्ट त्यांची विचार आहे की पाच वर्षामधला कार्यकाळ आहे, मला तर आयुष्यभर नांदायचं इथं ह्या घरामध्ये, मी कोणाला दुखवणार. त्याच्या कुटुंबामधल्या इतर काही जबाबदाऱ्या असतील आई वडिलांच्या प्रती, मुलांच्या प्रती, तर तीही स्वतः घेते. का तर माझा नवरा तिथं सरपंच आहे, पण ती तिथं सरपंच आहे म्हणून हिच्या जबाबदाऱ्या कमी होत नाही आणि मग ती वेळ देत नाही याच्या अर्थाने मग तिथं ती घुसखोरी व्हायला सुरुवात होते आणि तीच घुसखोरी हस्तक्षेपामध्ये बदलते.
सभापतीपदाचा कार्यकाळ संपल्यानंतर मग त्यांनी याच महिलांसाठी पूर्ण वेळ काम सुरू केलं. पंचायत राज व्यवस्थेत पदापर्यंत पोहोचणाऱ्या महिलांना सक्षम करण्यासाठी त्या महिला राजसत्ता आंदोलन आणि कोरोच्या माध्यमातून आता काम करतात.
आम्हाला करायचं आहे ते, पण आम्हाला दा आम्ही दाखवू शकत नाही की तुमच्यामधला हा बदल आम्हाला बघायचा आहे. अधिकारांची जाणीव करून द्यायची. पण ते डायरेक्ट जर तुम्हाला आम्ही अधिकार सांगायला गेलो तर तिथं आम्हाला तुमच्या घरातली पुरुष मंडळी मज्जावच करतील, येऊ पण देणार नाही. म्हणजे तुमच्या घरातही येऊ देणार नाही आणि ग्रामपंचायतीमध्ये पण येऊ देणार नाही. तिच्या एकटीवरती काम करून उपयोग नाही आहे ना आम्हाला. तिच्या नवऱ्यावरती पण काम करावंच लागणार आहे, तिच्या नवऱ्याला ह्या गोष्टी सांगाव्या लागणार आहेत, पण त्या कृतीतनं सांगाव्या लागतील. आणि बाईला असं सांगत राहतो की आता तू सरपंच आहेस, काय जे घडतंय ना ते घरामध्ये तुम्ही सांगत जावा, सतत सांगत जावा. म्हणजे हा प्रयोग मी माझा स्वतःवरती केला. नंतर त्यांना वाटायला लागलं की हिच्याकडे विचारांची ही ताकद आहे, ही माणसं ओळखू शकते, हिला विचार करता येतात, तर्क व्यवस्थित लावता येतात. मग हळूहळू त्यांची माझी काळजी, माझ्याबद्दलची काळजी मिटली. तशा पद्धतीने आपली मोकळीक होते. तर मी ही स्ट्रॅटेजी महिलांना पण सांगत असते.
कुरणेंच्या या कामाचा काय परिणाम होतोय त्याचं उदाहरण म्हणजे कबनूरच्या सरपंच. महिलांना सरपंच म्हणून भक्कमपणे उभ्या राहताना पाहणं हेच कुरणेंचं ध्येय आहे.